गुड मॉर्निंग सर्वांना. तर कालच्या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला नवीन पाहुणे म्हणून ही एक जास्वंदी आणि एक गुलाबाचं रोप दाखवलं होतं आणि आज सकाळ सकाळी त्याचं सुंदर असं पिवळ्या रंगाचं फूल उमललं होतं. इतका सुंदर त्याचा पिवळा रंग आहे की मी कल्पनासुद्धा करू शकत नाही, इतका सुंदर. आणि त्याच्या मध्यभागी ना असा बरोबर लाल रंग आहे, इतकं गोड दिसत होतं सकाळ सकाळी ते आणि त्याला बघून छान वाटलं. तर म्हटलं आपल्या यूट्यूब फॅमिली सोबत पण ते फूल आणि त्याचा रंग शेअर करावा. तर सकाळ सकाळी म्हटलं तर प्रत्येक आईच्या मागं गडबड ही ठरलेलीच असते. तर माझ्याही मागं आज सकाळ सकाळी फारच गडबड झालती आणि बनवत होती टमाटरची चटणी. झालता असा विषय की भाजीला बघा आठवड्याच्या शेवटी शेवटी म्हणजे शनिवारपर्यंत असं होऊन जातं की भाजीला काहीतरी नसतं, तर त्यावेळेस ऑप्शन उरतो ती म्हणजे टमाट्याची चटणी, असं काहीतरी वेगळे पदार्थ किंवा बेसनची पोळी वगैरे. तर म्हटलं छान अशी या दोघींना टमाटरची चटणी आवडते तर ती बनवावी. तर ही स्टीलची कढई आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे मी पोहे खाण्याचे चमचे असतात ना ते चमचे तेल घेतलं. त्या तेलामध्ये मसाल्याच्या डब्यातला छोटा अर्धा चमचा बारीक मोहरी, छोटा अर्धा चमचा जिरं टाकलं आणि जिरं आणि मोहरी आहे ना तेलात टाकल्याबरोबर छान अशी तडतडायला हवी, म्हणजे त्याचा जो फ्लेवर आहे ना छानरित्या आपल्या म्हणजे भाजीत वगैरे उतरतो. तर बघा त्यानंतर मीडियम साईजचे दोन कांदे कट करून घेतले होते, ते छान सोनेरी रंग येईपर्यंत मी परतून घेतले मीडियम गॅसवरती. त्याच्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या छोट्या उकळीमध्ये ठेचून घेऊन टाकल्या. शक्यतो ना सुक्या भाज्या बनवत असतो ना त्याच्यासाठी जास्त मसाले वगैरे न वापरता अगदी साध्या पद्धतीनं असं ठेचून लसूण वगैरे घातला ना तर त्या भाज्या उत्तम चवीच्या होतात. आणि मस्त असं ते लसूण कांदा वगैरे सगळं परतून झालं की त्याच्यामध्ये ही काय अशी लाल बुंद पिकलेली एक सहा ते सात टमाटर होती, ती बारीक कट करून घेतली होती, ती त्याच्यामध्ये टाकून घेतली आणि छान एक मिनिटासाठी परतली. त्यानंतर मुठभी मूठभर कोथिंबीर टाकून घेतली, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. आणि ही जी ताटात तुम्हाला आता दिसत होती ती आहे मटकीची डाळ. तर ती एक पाच दहा मिनटं अगोदरच स्वच्छ निवडून धुवून अशी भिजत ठेवली होती. आणि टमाटरची चटणी बनवत असताना ना बरेच जण हरभऱ्याची डाळ भिजवून घालतात, काही जण मटकीची डाळ घालतात, काही जण मुगाची डाळ घालतात. तर सगळ्यात छान ना मुगाची डाळ ज्यावेळेस टाकतो ना त्यावेळेस मस्त लागते टमाटरची चटणी. त्यानंतर बघा मसाल्याच्या डब्यातला अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि अर्धा चमचा जी लाल चटणीची पूड, टमाटरची चटणी आहे म्हटलं की ह्याच्यासाठी तिखटपणासाठी चटणीची पूडच वापरतात, तर चटणीची पूड टाकली, छानरित्या मिक्स केलं. आणि त्या दोघींच्या डब्याची गडबड होती, मला टमाटर लवकर शिजावेत असे वाटत होतं म्हणून हे झाकण त्याच्यावरती ठेवलं. पण झालं असं विषय की हे झाकण झालं थोडंसं ह्या कढईपेक्षा मोठं, त्यामुळे वाफ जात होती आणि एक दोन तीन मिनटं ते झाकण ठेवून तसंच ठेवलं. आणि आत्ता जी टाकली आहे ती एका ताईंनी मला आपल्या यूट्यूब फॅमिलीतल्या सांगितलं होतं की टमाटरची चटणी बनवत असताना थोडीशी साखर टाकत जावा, छान टेस्ट येते. तेव्हापासून मी अशी टमाटरची चटणी बनवली की त्याच्यामध्ये पोहे खाण्याचा अर्धा चमचा गोड साखर टाकते आणि मस्त अशी टेस्ट होते. तर त्या ताईंना खरंच thank you, तुम्ही छान टिप दिल्याबद्दल मला. आणि आता मस्तपैकी हे थोडेसे टमाटर आहेत ना तीन चार मिनटं झालेत शिजता येते आणि थोडे त्या चमच्याच्या मदतीनं मॅश करून घेते. जेव्हा असे टमाटर आपण शिजल्यानंतर मॅश करतो ना त्यावेळेस चटणी ना एक नंबर होते. तर आता तुम्हाला आवडत असेल तर असा जाडसर कुटलेला शेंगादाण्याचा कूट टाका, हा टाकावा असं काही कंपल्सरी नाही, पण माझ्या दोन पिल्लांना असा जाडसर कुटलेला शेंगादाण्याचा कूट फार आवडतो आणि ही मी नेहमीच रेसिपी च्या ज्या ज्या वेळेस तुमच्याशी व्हिडिओ शेअर करते ना त्या त्यावेळेस ही गोष्ट सांगत असते, कारण ज्याच्या त्याच्या घरातली एक भाज्या बनवण्याची गोड तिखट आंबटपणाची वेगवेगळी एक आवड असते आणि त्या दोघींची आवड आहे. त्यामुळे आमच्या दोघांची किती जरी टाकायची इच्छा नसली तर त्या दोघींसाठी हा कूट टाकावाच लागतो. तर कशी झाली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. तर स्वयंपाक वगैरे सकाळचा सगळा आवरला. त्यानंतर बघा पाचचं टायमिंग होतं, दिवसभर काही मी शूट केलं नाही. आणि एक महिन्यापूर्वी किंवा पंधरा वीस दिवसापूर्वी हे हँगिंग तुमच्यासोबत मी शेअर केलं होतं आणि इतकं सुंदर ते आता पावसाळ्यातच केल्यामुळे इतकं सुंदर भरले की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि माती वगैरे तुम्ही अशा कुंड्या बनवताना प्रॉपर खत वगैरे घातलं, सगळ्या बेसिक गोष्टी जरी त्या झाडाच्या केल्या ना तर तुम्हाला एक चार पाच महिने तर ते झाडा झाडाला ना पाण्याव्यतिरिक्त काही द्यावं लागत नाही. आणि माझा प्रत्येक झाड लावत असताना ना शेणखत घालण्यावरती जास्तीचा भर असतो. सगळ्यात जास्त छान ग्रो केलेलं हे टँगल हार्ट आहे आणि ह्याची स्टोरी अशी झालती की ब्रोकन हार्टसारखी झालती माझी, कारण हे हँगिंग मी नंतर बनवले आणि ह्याच्यावरती खिडकीत आता तुम्हाला दिसत नाही तर ते एक हँगिंग होतं, ते हँगिंग मी विकत आणलं होतं रेडीमेड आणि त्याचा हुक तुटला, कोंडी पडली होती आणि त्याच्यातून असं सगळं टँगल हार्ट तुटून पडलं होतं. तुम्ही जर रेग्युलर माझे मागचे व्लॉग बघितले असतील तर तुम्हाला माहिती आहे, नंतरच्या व्हिडिओमध्ये हे टँगल हार्टचं जे हँगिंग आहे ते तुम्हाला मी जवळून दाखवीन शक्यतो. आणि आत्ता बघा याचबरोबर मी जास्वंदीची कटिंग पण करून घेणार आहे आणि झाडं लावतोय म्हटलं त्याच्यासोबत गवत हे येणारच. बऱ्याच वेळेस ना रोजची तीच तीच कामं म्हणजे उठा, स्वयंपाक करा, परत ते धुणं भांडी करा, रेग्युलरची ठरलेली जी बेसिक कामं असतात ना तीच स्त्रियांना रोज रोज करून ना कंटाळा आल्यासारखं होतं किंवा थोडीशी चिडचिड होते. कारण स्त्रियांचं कसं होतं, पिरियड्स, डिलिव्हरी यामुळं ना त्यांचे हार्मोन्स खूप चेंजेस होत चेंजेस होत असतात त्यांच्यामध्ये.
सारखा त्यांच्या हार्मोन्समधील चढ उतार हा चालूच असतो, त्यामुळे त्यांची चिडचिड होते. तर असं जर तुमची पण तुम्हाला जर वाटत असेल की आपली पण थोडीशी चिडचिड होतीये, कधी कधी क्षुल्लक गोष्टीचं सुद्धा आपण इतकं टेन्शन घेतो की अगदी सोपी साधी गोष्ट असते बरं का, त्याचंसुद्धा एवढं टेन्शन येतं की आता हे कसं होणार. म्हणजे नंतर ती गोष्ट घडून गेल्यानंतर लक्षात येतं आपल्याला की आपण किती छोट्या गोष्टीचं टेन्शन घेतलं होतं किंवा आपण एवढ्या छोट्या गोष्टीचा किती विचार केला, ही वेळ होऊन गेल्यानंतर समजतं. तर हे कशामुळे होतं, तर बायकांमध्ये होणाऱ्या हार्मोन्सच्या चेंजेसमुळे होतं. तर तुम्हाला जर वाटत असेल की बाबा थोडंसं शांत राहावं, चिडचिड कमी व्हावी, जरी तुम्हाला झाडं लावायला आवडत नसतील, तुमचा आवड तुमची आवड जी आहे ती तुम्ही शोधा. तुम्हाला काय करायला आवडतं ते तुम्ही शोधा. रांगोळी काढायला आवडती, पेंटिंग करायला आवडते, एखादं झाड लावायला आवडते. प्रत्येकाची आवड वेगळी असू शकते, सगळ्याच्या आवडी सेम नसतात. लहानपणापासून आपल्याला माहिती असतं ना की आपल्याला काय आवडत होतं, कोणती कला आवड आवडत होती, कोणाला विणकाम आवडतं, असं कोणाला फिरायला आवडतं, कुठलीही गोष्ट, कोणाला काही पदार्थ बनवायला आवडतं. तर तुमची आवड कशात आहे ती शोधा. आणि या दिवसाची जी आपण सगळी रोजची कामं करतो ना, स्वयंपाक, धुणं, भांडी, हे एकही दिवस आपल्याला चुकत नाही. तर या कामातून एक पंधराच मिनटं तुमच्या आवडीच्या कामासाठी मी सांगतेय म्हणून वेळ काढायला चालू करा. तुम्हाला बघा रोज काहीतरी नवीन केल्यासारखं वाटेल आणि आनंद मिळतो. कारण काय असतं माहिती आहे का, ही रोजची कामं आहेत ना, ती रोजचीच कामं असतात. पण आपली जी जुनी आवड असते ना, जेव्हा आपण तिला जपायला चालू करतो ना, त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीचा कधीच कंटाळा येत नाही. का तर ती आपली आवडती कला असती, आवडतं काम असतं. तसंच माझं पण हे झाडं लावणं, झाडं जपणं, त्यांची काळजी घेणं हे आवडतं काम आहे. आणि खरं सांगू, ह्या झाडं लावण्यामागचा, झाडांची काळजी घेण्यामागचा माझा ना स्वतःचा मोठा स्वार्थ आहे. कारण ह्याच्यातून ना मला मनाची जी शांती मिळते ना, ती इतर कोणत्याही कामातून मला मिळत नाही. किंवा मला जर शांत एखादी गोष्ट करू शकत असेल, माझ्या मनाच्या चाललेल्या घालमेलीला किंवा माझं मन ज्या स्पीडनं विचार करतं, कधी कधी ज्या गोष्टींचं गरज विचार करायची गरजसुद्धा नाही आहे, आपोआप वेळेनुसार होणार आहेत. म्हणजे आता एक उदाहरणच देते. आपण काय करतो, भविष्याची पण चिंता करतो. आता मुलं एवढी आहेत, पुढं असं होईल, पुढं तसं होईल. मुलांच्या बाबतीत सुद्धा आपण असंख्य विचार करतो की हे असं झालं पाहिजे, ते तसंच झालं पाहिजे. घडणारी गोष्ट वेळेनुसार त्या त्या पद्धतीनं घडत जाणार आहे, विधिलिखित आहे त्याप्रमाणे घडत जाणार आहे. मात्र आपण ही विनाकारणची चिंता करत असतो आणि अशा विनाकारणच्या चिंतेतून आपल्याला बाहेर जर पडायचं असेल ना, तर प्रत्येकाने आपली आवड शोधा आणि त्या आवडीसाठी रोजचा पंधरा मिनटं ठरवून वेळ काढा आणि मग नंतर मला कमेंट करा की तुम्हाला अशी वेळ काढल्यानंतर कसं वाटायला लागले. तर असो.
तुम्हाला आणखीन एक गोष्ट सांगते, ती म्हणजे अशी घेण्यासारखी आहे की आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला अशा काही ना काही लोकांचा, माणसांचा अनुभव येतच असतो आणि बऱ्याच वेळेस ना आपण त्यांच्यात लक्ष घालून आपलं आयुष्य डिस्टर्ब करून घेतो. येणारा प्रत्येक क्षण दुसऱ्याचा विचार करून आपण हरवून टाकत असतो. तर ती गोष्ट म्हणजे अशी की एक राजा असतो. राजा म्हटलं की प्रजा आली, मंत्रिमंडळ आलं. तर राजाचे सगळेच मंत्री काही प्रिय नसतात. त्यातला एखादाच मंत्री राजाचा प्रिय असतो की ज्याला सगळे राजाचे गनिमी कावे, सगळ्या गुप्त गोष्टी त्याला माहिती असतात. राजाचा प्रिय व्यक्ती आला म्हणजे त्या प्रिय व्यक्तीचे विरोधक हे आलेच. तर त्या विरोधकांचं काम काय चालू असतं की जो राजाचा प्रिय व्यक्ती आहे तो राजाच्या नजरेत कसा कमी दिसेल, राजाच्या पुढे त्याला आपण कसं तुच्छ लेखू, ह्या सगळ्या गोष्टींचा त्या अप्रिय व्यक्तीचा व्यक्तींचा राजाच्या प्रिय व्यक्तीबद्दल आटापिटा चालू असतो सतत सततचा. तर हा आटापिटा ते अप्रिय व्यक्ती राजाच्या प्रिय व्यक्तीबद्दल का करत असतात? तर राजा राजाचं त्याच्यावर प्रेम आहे, प्रजेचं त्याच्यावरती प्रेम आहे, सगळीच लोकं त्याच्यावरती प्रेम करतात. तो व्यक्ती सगळ्याच व्यक्तींना आवडत असतो, म्हणून हा सगळा आटापिटा चालू असतो. तसंच माणूस म्हणून आपल्या पण आयुष्यात अशी काही लोकं असतात की आपल्या नकळत आपल्याबद्दल काहीतरी चुकीचं आणि वाईट पेरत असतात आणि हा सगळा त्यांचा आटापिटा का चालू असतो? तर आपण इतरांना आवडतो, इतर लोकं आपली स्तुती करतात आणि ते त्यांना कुठंतरी डोळ्यात लसत असतं, म्हणून हे त्यांचं काम चालू असतं. तर यातून सांगायची गोष्ट एकच की माणसं ओळखता आली पाहिजेत. माणसं ओळखायला आली की आयुष्य जगायला शिकलो. आणि माणसं ओळखली म्हणजे त्यांचा त्यांना दुखवायचं का? दुखवायचं नाही, त्यांचं काम त्यांना करू द्यायचं. आपला मार्ग त्यांच्यामुळं आपण बदलायचा नाही आणि आपल्याला स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. असो. त्यानंतर बघा दुपारी माझा भाऊ आलता आणि छान अशी पाठीवर सीताफळं घेऊन आलता तो. आणि तुम्ही वडिलांच्या महाळाचा व्हिडिओ बघितला असेल तर त्यावेळेस इतकी पिकलेली नव्हती म्हणून मी आणली नव्हती. तर पडत्या पावसात तो सीताफळं घेऊन आला आणि रस्त्यात कुठंतरी पेरू त्याला छान दिसले तर तो घेऊन आलता. आणि इथं आता एक पाटी घेतली आहे, पाटीभर सीताफळं आहेत खरं तरी. आणि तीन चार दिवस झालं पाऊस पडतोय त्यामुळे वातावरण थंड आहे. छान अशी जाड गाऊनच्या कपड्यामध्ये खरं तर ती सीताफळं गुंडाळली आणि त्यानंतर हे बेडशीटचं कापड घेऊन त्याच्यात गुंडाळली आहेत. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.